नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, सरकारने महिलांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करणं चालू केलेलं आहे. बहुतेक महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया क्रेडिट झालेला मेसेज त्यांना आलेला असेल. हा 1 रुपया क्रेडिट सरकारने फक्त त्यांची पेमेंट प्रोसेस व्हेरिफिकेशनसाठी केलेला आहे. ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये 1 रुपया आलेला आहे त्यांना त्यांचा अकाउंट्समध्ये इतर पण पैसे 17 तारखेनंतर येणार आहे. आणि ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले नाही त्यांना घाबरून जाण्याची गरज नाही आहे. ही एक सरकारचं ट्रायल आहे, पेमेंट ट्रायल सरकार करत आहे. साधारण 1.5 करोड लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करायचे एकाच वेळेस, तर पेमेंट प्रोसेस काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारने हा 1 रुपया पाठवला आहे. आणि असा मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येऊ शकतो, 1 रुपया हॅज बीन क्रेडिटेड. आणि ज्या महिलांना हे पैसे मिळालेले नाही आहे त्यांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि ज्यांनी आपल्या फॉर्म अप्रूव्ह झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना फक्त एकच काम करायचं आहे की आपला आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटशी लिंक आहे का नाही ते त्यांनी एकदा कन्फर्म करून घेणं खूप गरजेचं आहे. जर आपला आधार कार्ड, पॅन कार्ड बँक अकाउंटशी लिंक असेल तरच आपल्याला पेमेंट मिळू शकते, सरकारचा पैसा अकाउंटमध्ये येऊ शकतो. तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी आपला आधार कार्ड, आधार नंबर बँक अकाउंटशी कनेक्ट असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन करून घेऊ शकतात किंवा तुम्ही जो अकाउंट नंबर दिला आणि जो मोबाईल नंबर दिला त्या मोबाईल नंबरशी जो अकाउंट आधार लिंक सोबत असेल तर त्या अकाउंटमध्ये पण पैसे ट्रान्सफर होऊ शकतात. पण तुम्ही इथे बँकेत जाऊन आपला आधार कार्ड जमा करून KYC करून तुम्ही इथे आपला आधार कार्ड बँक अकाउंटशी लिंक करू शकतात. 2-3 दिवसामध्ये साधारण ते प्रोसेस होऊन जातं. हे करणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला मुख्यमंत्री बहिणीचे पैसे मिळू शकतील अकाउंटमध्ये. धन्यवाद.